विशाळगड अतिक्रमण मुक्ती आंदोलनाला हिंसक वळण लागलं होतं आणि त्यातून गजापूर इथं दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. या प्रकरणातील चोवीस जणांना शाहूवाडी पोलिसांनी अटक केली होती. त्यांच्या जामीन अर्जावर आज न्यायालयात सुनावणी होती, मात्र संशयितांना न्यायालयात हजर करण्यात आलं नाही. त्यामुळे पुढील सुनावणी तीन ऑगस्टला होणार आहे. सुनावणी दरम्यान न्यायालयाच्या आवारात विशाळगड, गजापूर, सांगली, मिरज इथल्या अनेक मुस्लिम नेत्यांनी उपस्थिती लावली होती.
विशाळगड अतिक्रमण मुक्तीसाठी चौदा जुलैला गजापूरमध्ये झालेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं. त्यातून अनेक मुस्लिम कुटुंबियांचं नुकसान झालंय. दंगलीनंतर शाहूवाडी पोलिसांनी चोवीस संशयितांना अटक केली आहे. त्यांच्या जामीन अर्जावर आज जिल्हा न्यायालयात न्यायाधीश एस पी गोंधळेकर यांच्यासमोर सुनावणी होती. सहाय्यक सरकारी वकील प्रतिभा जाधव आणि समीर तांबेकर यांनी सरकार पक्षातर्फे बाजू मांडली. ॲडव्होकेट सागर शिंदे यांच्यासह इतर वकिलांनी संशयितांची बाजू मांडली, पण संशयितांना न्यायालयात हजर केलं नाही. त्यानंतर न्यायाधीश एस पी गोंधळेकर यांनी तीन ऑगस्टला पुढील सुनावणी होणार असल्याचं सांगितलं. दरम्यान या सुनावणीसाठी गजापूर, विशाळगड, सांगली, मिरज इथले मुस्लिम समाजातील अनेक लोक उपस्थित होते. त्यामुळे पोलिसांनी न्यायालयाच्या आवारात मोठा बंदोबस्त ठेवला होता.